बाई बाई बाई, काय काय करा तू सांगत
गिफ्ट नाही ना.
आम्हाला गंमत सांगतो.
8,000 रुपये
या लोकांनी एल्प्रो मॉलमध्ये आमच्याकडनं एक तिकीट भरून घेतलं आणि तिकीट भरल्यानंतर ना सांगितलं की तुम्हाला गिफ्ट लागलं, गिफ्ट वाउचर लागलंय आणि ऑफिसला या. म्हणून यांच्या ऑफिसला आलो बघायला की काय आहे. तर ह्यांनी काय केलं माहिती का, यांचं यांचं टुरिझम पॅकेज आम्हाला विकायला लागलेले आम्ही, आणि ते पण निर्लज्जागत ते विकत होते आणि आम्ही पण निर्लज्जागत त्यांच्याकडं गिफ्ट घेऊन आलो पाठीमागे.
कॉम्प्लिमेंटरी काय मिळालं आपल्याला? Complimentary gift voucher for 5 night 6 day which you can use.
त्यांनी ते ते पण निर्लज्जागत विकत होते आणि आम्ही पण निर्लज्जागत गिफ्ट घेतल्याशिवाय उठलो नाही. हा एल्प्रो मॉल आहे आणि एल्प्रो मॉलच्या बरोबर समोर एक पेट्रोल पंप आहे आणि त्याच्याबरोबर एक वरती एक बिल्डिंग आहे, सिटी अव्हेन्यू म्हणून ही बिल्डिंग आहे, कॉर्नर दिसतात ते. हे लोक मॉलमध्ये तिकडे वागतात आणि गिफ्ट भेटलं म्हणून बोलवतात आणि लोकांच्याकडे पैसे काढतात. आतमध्ये आपला माहोल बनवून ठेवला आहे, 10-12 टेबल लावल्यात आणि पॅकेज विकायची कामं केले त्यांनी. आणि निर्लज्जागत पॅकेज विकायला लागल्यात आणि आम्ही पण निर्लज्जागत उठलो नाही, त्यांचं गिफ्ट घेतल्या शेवट. आज एक एक्सपिरियन्स आला आहे, त्याच्यावरून असं समजलं की जगामध्ये कधीच कोण फुकट कुठं काय भेटत नाही आणि प्रत्येकजण मतलबी असतात. पुण्यामधल्या एल्प्रो मॉलमध्ये तिकीटं वाटत असतात, तिकीटं. आणि तिकीटं वाटता वाटता सांगते, आज फोन केला आहे की तुम्हाला लकी ड्रॉमध्ये कुपन लागलं आहे आणि कुपनचं गिफ्ट घ्यायला तुम्हाला ऑफिसला यायचं आहे. आणि त्यामध्ये मेन्शन केलेल्या बऱ्याच गोष्टी, तुम्हाला 4-5 दिवसाचं हॉलिडे ट्रिप भेटणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला चांदीचं गणपती भेटणार आहे बारका. त्यानंतर ना तिसरं म्हणजे एक जावेद हबीबचा ब्युटी स्पाचं तिकीट भेटणार आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे आणखीन काहीतरी त्यांनी मेन्शन केलेलं. मग एवढं करून गडबडीत त्यांनी आजच्या आज या, आजच्या आज या करत गेलो. बघायला गेलो तिथं काय झालं तर बेन्यानी असा माहोल बनवून ठेवलेला. दोन टपरेसारखी दोन हॉल बुक केलं तर इन्शर्ट करून सगळी अशी मार्केटिंगला बसलेली.
एका हॉलमध्ये तासभर वेटिंग करायला लावलं, दुसऱ्या हॉलमध्ये आज गिफ्ट देतो गिफ्ट देतो म्हणून चार बाकडी टाकलेली आणि चार बाकड्यावरती चार वेगवेगळी लोक त्यांचं टुरिझमचं पॅकेज विकायला बसलेलीत. आता ते पॅकेज त्यांना पण माहिती होतं सुरुवातीला की त्यांनी आम्हाला खोटं बोलून आणलं आहे तिथं. मग म्हणलं आता यांचं खोटं भांडं असंच पुढे यायला लागतंय. मग त्यांनी सुरुवात केली ती खोट्यापासनं, मग आम्ही पण शेवट केला खोट्यापासनं. त्यांनी काय पण विचारलं आम्हाला, तुम्ही कुठं राहताय? आम्ही काय पण सांगितलं आम्ही कुठं राहतोय, आम्ही काय करतोय त्यांनी विचारलं. मग आम्ही त्याला सांगितलं आम्ही काय पण करेन. मग आणखी त्यांनी मस्त त्यांना पण कळलं की आम्ही खोटं बोलायला लागलो. आम्हाला पण माहिती होतं यांना काय खरं सांगायचं नाही, यांनी आता आम्हाला खोटं बोलून आणलं आहेच तर. पण आता ते गिफ्ट तर घ्यायला पाहिजे होतं, म्हणून उठणं पण झालतो. त्यांना वाटत असं होतं की ते बोलून बोलून कंटाळतील, म्हणजे आम्ही कंटाळेल, टायमिंग निघून जाईल, राहू दे तुमचं गिफ्ट, आम्ही निघून जाईल. ते निर्लज्जागत असं बघत होते की कधी उठून जातात आणि बोलत होते. आम्ही पण निर्लज्जागत मुद्दाम कळल्या का तिथंच बसलो. आता म्हटलं गिफ्ट घेतल्याशिवाय जाणारच नाही. मग शेवटी त्यांच्यातली एक पोरगी कंटाळली, उठली, त्या माणसाकडे गेली. त्यांचं काय तर बोलणं झालं. मी असं टरकं नुसतं बघितलं तर ती उठून गेली हळूच आणि आला तो माणूस. ते म्हटला जाऊ दे आता. मग त्यांनी दुसरीकडे काहीतरी गिफ्ट आणलं आणि दिलं. तर पुण्यामध्ये असलं काय काय होते. हे वाकडला आहे, वाकडला तुम्हाला दाखवतो म्हटलं. तो व्हिडिओ कंप्लीट बघा पुढं आता.